शक्तिपीठच्या जमिनीच्या मूल्यांकनाच्या निकषांची यादी आहे. प्रश्न विचारला म्हणजे सगळं मिटलं असं होत नाही. आमच्या इकडं अंग काढून घेणं म्हणतो, तर सगळ्यांना विनंती आहे, असं अंग काढून घेऊ नका. जे काही तक्ते आहेत त्या तक्त्याच्या अनुषंगाने संबंधित विभागामध्ये जमिनीचा आकार असेल किंवा जे काही इमारत असेल, विहीर असेल, पाईपलाईन असेल, वनझाडं असतील, फळझाडं असतील, तर त्याच्या मूल्यांकनाची यादी किंवा ते दरपत्रक मिळवा आणि मला व्हॉट्सअप करा nine three zero seven six one double six three झिरोवरती. धन्यवाद.